Hello friends, welcome to my channel. आणि आजची आपली रेसिपी असणार आहे instant modak, जे की अगदी फार कमी वेळात होतात. तर यासाठी आपल्याला लागणार आहे मिल्क पावडर. तर मी ही गोकुळ दूध कंपनीची घेतलेली मिल्क पावडर, शं वजनाने शंभर ग्रॅमचं हे पॅकेट आहे, जे की आपल्याला चाळीस रुपये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत पडते. तर हे म्हशीच्या दुधापासून बनलेले आहे पावडर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम हे पॅकेट आहे, हे मी फोडून आणि मोजून घेणार आहे. तर कुठल्याही आपल्या घरातली एक छोटी वाटी भाजीची वगैरे घ्या आणि त्यांना सगळं साहित्य आपण हे मोजून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला बाकीचं पण प्रमाण अचूक वापरता येईल. तर सर्वात प्रथम मी एक घरातली एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि या वाटीनं मी मोजून घेते. तर या वाटीनं मी मोजून घेते आता पावडर. तर ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. तर आपली ही शंभर ग्रॅमची पावडर आहे, ही आपली दोन वाट्या भरलेली आहे. तर ह्या एकच वाटीचं आपल्याला प्रमाण सगळ्याकडे ठेवायचं आहे. सगळं साहित्य पण आपल्याला दुसरं याच वाटीनं मोजून घ्यायचं. तर याच वाटीनं मोजून मी आता साखर पण घेणार आहे. तर साखर आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. तर मी याच वाटीच्या मापानं एक पाऊण वाटी साखर इथे घेतलेली आहे. आपल्याला प्रमाण पाहिजे तर आपण एक वाटी पण घेऊ शकता, जास्त जर गोड खात असाल तर. मी इथं पाऊण वाटीच ठेवलेली आहे, कारण की मिल्क पावडर पण गोड असते. आणि इथं आपल्याला साजूक तूप लागणार आहे. सा साजूक तूप आपल्याला दोन ते तीन चमचे लागेल. मिल्क पावडर दोन वाटी, साजूक तूप दोन ते तीन चमचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणारे दूध, हे दूध पण मी पाऊण वाटी घेतलेलं आहे इथे, त्याच वाटीचं प्रमाण ठेवलेलं आहे. आणि थोडीशी वेलची पावडर लागणार आहे एक चमचाभर. आणि ऑप्शनल खायचा रंग आपल्याला हवा असेल तर वापरायचा, नाही तर आपण सेम प्लेन पण करू शकतो. चला तर मग रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला एक प्लेन कढई लागणार आहे. नॉनस्टिक असली तर खूपच छान. तर इथे मी आता कढई घेतली आणि कढईमध्ये एक दोन चमचे तूप टाकून घेणार आहे. आता दोन चमचे मी इथे तूप टाकून घेतलेले आहे. गॅस काही अजून चालू केलेला नाही आहे मी, गॅस बंदच आहे. आता इथे तूप टाकले, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे दूध. तर एक पाऊण वाटी दूध घेतलेले आहे मी. तर याच्यामध्ये आपण पाऊण वाटी दूध मिक्स करणार आहोत. इथे आपण गॅस चालू केलेला आहे आणि आता हे तूप वितळवून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. आणि या तुपामध्येच आता आपल्याला एक वाट दूध टाकायचे, पाऊण वाटी जे आपण घेतलेलं आहे ते दूध आणि तूप आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवायची आपल्याला, कुठेही मोठी करायची नाही आहे. मंद गॅसवरच हे सगळी प्रोसिजर आपल्याला करायची आहे. तर इथं गॅसची फ्लेम ही अतिशय कमी ठेवलेली आहे आणि दूध आणि तूप जे आहे ते अगदी एकजीव करून घ्यायचे आपल्याला, मिक्स करून घ्यायचे दोन्हीही. आता हे चांगलं आपलं मिक्स झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम पण अतिशय कमी आहे. तर याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत पाऊण वाटी साखर. आता ही साखर पण आपल्याला याच्यामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. जर आपल्याला या साखरेचा कुठेही पाक वगैरे काही करायचा नाही आहे, आपल्याला नॉर्मली फक्त साखर जी आहे ती वितळवून घ्यायची आहे. छान वितळवून आणि त्याला फक्त एक उकळी काढायची आपल्याला. तरी आता चांगली साखर वितळेपर्यंत आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं ते आणि उकळी येऊ द्यायची त्याला चांगली. साखरेला जरा उकळी आली की मग आपण याच्यामध्ये मिल्क पावडर मिक्स करणार आहोत. तर अजून मी साखर एकजीव झालेली नाही, त्यामुळे चांगली मी अजून एकसारखी हलवून घेते याला आणि उकळी येण्याची आपण वाट बघूया. तर एकसारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून ते साखर खाली चिटकणार नाही कढईला. एकसारखं आता हे ढवळत राहते मी असं आणि साखर चांगली मेल्ट झाली त्याच्यामध्ये एक उकळी आली की मगच आपण याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करणार आहोत. तर आता हे एकजीव होत आलेलं आहे हे मिश्रण बऱ्यापैकी. तरी तसं सतत कुठेही कढई बाजूला सोडायची नाही आहे, कुठेही इतर काम करायचं नाही आहे आणि एकसारखं आपल्याला ही साखर ह्याच्यामध्ये वितळवून घ्यायची आपल्याला. आणि चांगली साखरेला उकळी आली खळखळून एकजीव झाली असं वाटलं साखर सगळी की मग त्याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची आहे. तर आता हे बऱ्यापैकी साखर चांगली मेल्ट झालेली आहे, पण अजून इथे उकळी आलेली नाही आहे आपल्याला. तर उकळी आल्याशिवाय आपल्याला त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायची नाही आहे. तर आता इथं जरा साखरेला उकळी फुटली आहे आणि मी याच्यामध्ये आता मिल्क पावडर ॲड करते. साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे त्याच्यामध्ये आणि आता याच्यामध्ये आपण मिल्क पावडर चांगली ॲड करणार आहोत. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मिल्क पावडर याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये गुठळ्या नाही राहायला पाहिजे, म्हणून एकसारखी सा एकसारखंच आहे हलवत राहायचं ते मिल्क पावडर त्याच्यामध्ये. आता ही चांगली एकजीव झाली की मग आपल्याला दुसरी वाटी याच्यामध्ये ॲड करायची. तर ही दुसरी वाटी जी आहे मिल्क पावडरची तर ती याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. आणि हे पण आता मिश्रण आपल्याला सार एकसारखं एकजीव करून घ्यायचं चांगलं, सारखं सतत खालनं खालपर्यंत त्याला असं ढवळत राहायचं जेणेकरून ती मिल्क पावडर खाली चिटकली नाही पाहिजे. आता हे एकसारखं मिश्रण मी आता हे मिक्स करून घेते. आता सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण पातळ वाटतं, पण नंतर ते हळूहळू जसजसं मेल्ट होतं तसं तसं ते घट्टसर गोळा तयार होत जातो. आता हे अजून आपल्याला मिश्रण पातळ वाटते, जोपर्यंत आपला हा गोळा घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच आटवून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे.
तर एक एकसारखं मिश्रण मी हलवून घेते आणि हळूहळू आता हे आपलं मिश्रण जे आहे हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर जोपर्यंत ते मिश्रण सगळं कढईला सोडत नाही तोपर्यंत ते आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा त्याचा तयार व्हायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला मिक्स करायचं ते. आता हे आपलं जे मिश्रण आहे हे आता घट्ट झालेलं आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण जे आहे ते थंड ठेवण्यासाठी आपल्याला ठेवायचे आहे. आता हे मिश्रणातला जो आहे अर्धा भाग मी काढून घेणार आहे, कारण की मला दोन कलरमध्ये करायचं आहे, म्हणून मी याच्यातला अर्धा पार्ट जो आहे तो साईडला काढून ठेवणार आहे थंड होण्यासाठी, आणि अर्धा जो पार्ट आहे याच्यामध्ये मी कलर मिक्स करणार आहे. तर तुम्हाला पण पाहिजे तो कलरमध्ये तुम्ही मोदक करू शकता. तर माझ्याकडे इथे नारंगी कलर आहे, तर तो मी थोडासा याच्यामध्ये मिक्स करणार आहे. मी दोन कलरमध्ये करणार आहे, एक व्हाईट आणि एक नारंगी. तर याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर जो खायचा आपला खाण्याचा जो कलर असतो तो याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. तो कढई आता गरम आहे, त्या गरम याच्यामध्येच आपल्याला हे कलर तो मिक्स करून घ्यायचा. मग गरम असल्यामुळे कलर छान प्रकारे मिक्स होतो आणि एक जी एकसारखा सगळीकडे तो लागतो असा. मग या कढईमध्येच मी आता गरम मिश्रणामध्येच हा कलर जो आहे एकसारखा याच्यामध्ये एकजीव करून घेते. आता कलर चांगला एकजीव झालेला आहे आपला आणि कलरचे मोदक पण छान दिसतात. तर याची नारंगीऐवजी तुम्ही चॉकलेटी, ग्रीन कुठला पण कलर तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता किंवा प्लेन पण करू शकता. प्लेन पण छान दिसतात किंवा कलरमध्ये पाहिजे तर कलरमध्ये पण करू शकता. तर आता इथं मी हा नारंगी कलर मिक्स केलेला आहे इथे आणि हे मिश्रण चांगलं एकजीव केलेलं आहे, कलर पण त्याला छान आलेला आहे. तर आता हे जे मिश्रण आहे तर हे आपल्याला असंच आता थंड होण्यासाठी ठेवायचे. एक दहा मिनटं हे मिश्रण चांगलं थंड होऊ द्यायचे. आता याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर इथे ॲड करणार आहे.
आपल्याला आवडत असेल तर टाका, नाही आवडले तर स्किप केली तरी पण चालेल. त्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे आणि ही वेलची पावडर पण मी आता ह्याच्यामध्ये छान एकजीव करणार आहे, जेणेकरून त्याचा वास पण छान येतो वेलची पावडरमुळे. तर याच्यात पण मी वेलची पावडर मिक्स केली आणि खाली जे जो आपण पार्ट काढून ठेवला होता आधी व्हाईट कलरचा, त्याच्यामध्ये पण थोडीशी वेलची पावडर मी ॲड करणार आहे. आणि आता हे मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याचे मोदक करायचे आहे. तर माझ्याकडे हा छोटा मोदकाचा साचा आहे. तर सर्वात प्रथम आपण या मोदकाच्या साच्याला जो आहे तुपाचा आपण हात लावून घेऊया, जेणेकरून याला मोदक चिटकणार नाही आणि व्यवस्थित ते निघले जातील. तर या सगळ्या मोदकाच्या साच्याला आपण सगळीकडे छान तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आधी. तर याला मी आधी तूप सगळीकडे ग्रीस करून घेतलेलं आहे आणि नंतर या साच्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर याच्यामध्ये आता आपण प्रत्येक याच्यामध्ये सारण भरूया. तर माझ्या जो साचा आहे त्याच्यामध्ये एका वेळी सहा मोदक होतात. तर तुमच्याकडे जर मोठा साचा असेल तर तुम्ही मोठा पण वापरू शकता किंवा हाताने पण हे करू शकता. पण साच्यामुळे कसं एकसारखे आकाराचे मोदक येतात आणि दिसायला पण ते छान दिसतात, त्यामुळे शक्यतो साच्यामध्ये केलेले छान येतात. तर आता ह्या सगळ्या साच्यांमध्ये मी हे जे मिश्रण आहे ते अगदी दाबून दाबून भरणार आहे. त्याच्यामध्ये कुठेही एअर नाही राहायला पाहिजे आणि मोकळी जागा नाही ठेवायची अजिबात. तर प्रत्येक खाण्यामध्ये आता मी थोडं थोडं मिश्रण भरून हातानं प्रेस करून घेते. ते बघू शकता आपण. तर हे दोन खाणे माझे भरलेले आहेत आणि आता तिसऱ्यामध्ये पण मी हे मोदकाचं मिश्रण भरते. अशाच प्रकारे आपल्याला सगळे मिश्रण भरून घ्यायचे. आता हे सगळं मिश्रण मी भरून घेतले आणि आता हा साचा ओपन करते. ते बघू शकता आपण, अतिशय सुंदर असे मोदक तयार होतात, एकसारखे आकाराचे होतात. हे बघा, खूप छान असे मोदक आपले तयार झालेले आहेत. तर अशा हल अलगदपणे हळूवार हाताने आता हे मोदक आपल्याला ह्याच्यातनं काढून घ्यायचे आहेत. आता हे बघा, बघू शकता आपण, खूप सुबक आणि सुंदर असे एकसारखे आकाराचे मोदक तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीनं आपल्याला सगळे मोदक आपण करून घेणार आहोत.
छान असे मोदक झालेले आहेत. आकार पण त्याचा खूप सुंदर आलेला आहे. पाकळ्या पण अगदी छान आलेल्या आहेत बघा. आणि सगळे एकसारखे मोदक होतात. तर अशाच प्रकारे मी आता सगळ्या सगळे मोदक हे करून घेणार आहे. तर आता माझे हे व्हाईट कलरचे जे मोदक आहेत ते सगळे तयार करून घेतलेले आहे. तशाच पद्धतीनं आपण आता दुसरे केशरी कलरचे जे आपण बनवलेलं आहे मिश्रण त्याचे पण आपण अशाच पद्धतीनं साच्यामध्ये मोदक बनवून घेणार आहोत. तर आता मी हे केशरी कलरचे जे मिश्रण आहे त्याचे पण अशाच पद्धतीनं साच्यामध्ये घालून मोदक तयार करून घेणार आहेत. तर असंच साच्यामध्ये दाबून मिश्रण भरायचे, अगदी त्याच्यामध्ये स्पेस राहिला नाही पाहिजे. बघू शकता आपण हे केशरी कलरचं मिश्रण आहे ते पण मी या साच्यामध्ये भरून केशरी कलरचे मोदक आता तयार करून घेणार आहे. ते प्रत्येक याच्यामध्ये एकसारखं मिश्रण आपल्याला भरायचं आहे आणि वरनं पण अगदी प्रेस करायचं आहे आपल्याला ते मिश्रण भरल्यानंतर. कुठे अशी थोडी पण जागा ठेवायची नाही अजिबात त्याच्यामध्ये, जेणेकरून ते पोकळ राहिलं तर ते व्यवस्थित निघत नाही. मग सगळे जे आहे त्याचे खाडे ते व्यवस्थित अगदी दाबून दाबून आपल्याला ते मिश्रण आतमध्ये भरायचं, आतपर्यंत प्रेस करायचं असं बोटानं. आणि सगळे सगळ्या याच्यामध्ये थोडी जरी जागा असेल तर प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं परत वर्ण मिश्रण लावून आणि ते प्रेस करून घ्यायचे. आणि बोटानं परत एकदा चांगलं सगळे खाणे चांगले प्रेस करून घ्यायचे. सगळे प्रेस झाल्यानंतरच आपल्याला ते साचा जो आहे तो ओपन करायचा आहे. तर हे सगळं मी हातानं दाबून असं प्रेस करून घेतलेलं आहे, जेणेकरून चांगलं प्रेस होतात मोदक आणि व्यवस्थित निघतात. मग आता हे बघा, हे नारंगी कलरचे पण आता माझे मोदक तयार झालेले आहेत. आता हा साचा मी ओपन करते आणि तुम्हाला दाखवते. बघा, वाव, किती सुंदर झाले बघा, एकसारखे अगदी खूप छान दिसतात. आणि हे मोदक पण अशाच प्रकारे आपण सगळ्या प्र सगळे मोदक करून घेऊया. तुम्ही पण अगदी करू शकता, अगदी कमी वेळामध्ये मोदक होतात ते.
पंधरा ते वीस मिनिटात लागतात आणि अतिशय छान एकसारखे आपले मोदक हे तयार होतात. तर अशाच पद्धतीने आम्ही आता सगळे हे मोदक आहेत हे तयार करून घेते. तर कशी वाटली तुम्हाला मोदकाची रेसिपी? आवडली तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमच्या मोटिवेशनमुळेच नवीन काहीतरी करण्याची आणि उमेद येते. आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.